नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. हो, तुम्ही तर थंबनेलला पाहिलं ना, अगदी बरोबर आहे. आज आपण उकळत्या पाण्यामध्ये केळी घालून ना अगदी सर्वांच्या आवडीची रेसिपी करणार आहोत. आता ही नेमकी काय केली पाहण्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला आजची रेसिपी करण्यासाठी आपल्याला हवीत केळी. तर इथं बघा जरा जास्तच पिकलेली केळी घेतलीत, म्हणजे ह्याच्यापेक्षा सुद्धा जास्त पिकलेली केळी घेतलात ना तरीसुद्धा चालेल बरं का. आता ही पिकलेली जरा जास्त केळी आहेत म्हणून कोण खात नव्हतं, म्हणून आजची रेसिपी करत आहे.
आपण घेतलेली केळी आहेत ना त्याचे साधारण 2 इतके भाग करू, अगदी 3 भाग केला तरी सुद्धा चालेल.
तुम्हाला वरून केळी जरी डागले दिसत असले ना तरीसुद्धा आतून केळी बघा छान म्हणजे खराब झालेली नाहीत, आतून केळी खराब होत नाहीत. ही केळी ना अगोदरच मी धुवून पुसून घेतलेली आहे. आता एका केळीचे ना 2 भाग करून घेतले. आता बघा गॅसकडे वळूयात. तर गॅसवरती कढईमध्ये अगोदरच साधारण 1.5 ग्लास इतकं पाणी उकळायला ठेवलं होतं. बघा छान खळखळून उकळी यायला लागली की आपण चिरलेली जी केळी होती ना ती घालून घेणार आहोत. आता झाकण ठेवून मध्यम आचेवरती एक 7 ते 8 मिनिटं आपण वाफ काढून घेणार आहोत. म्हणजे आपली केळी ना छान प्रकारे नरम होतील आणि शिजली जातील. त्याच्यामुळे आपण केळीची जी पेस्ट करणार आहोत ना ती लगेचपणे होते. केळी अशी शिजवून घेतल्यामुळे ना ती काळीसुद्धा पडत नाही, त्याच्यामुळे शिजवून घ्यायची. केळी ना सालासकट शिजत घालायचे आहेत, म्हणजे केळी जे एक्स्ट्राचं ना जास्तीचं पाणी पियत नाही म्हणून. आता आपण ह्या चाळणीने ना ह्या ताटामध्ये ही केळी काढून घेणार आहोत शिजवलेली. आता पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायची. ही केळी बघा आपली पूर्णपणे थंड झालेली आहे. आता केळीच्या वरची आपल्याला साल काढून घ्यायची आहे थंड झाल्यानंतर. आता आपण जसजसे केळीच्या वरची सालं काढू ना तसतसे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. पण गरम असताना ही प्रोसेस करायची नाही बरं का. किती जरी तुम्हाला घाई असेल तरीसुद्धा केळी मात्र थंड करून घ्यायची आहे, कारण गरम केळी जर असतील तर मिक्सरच्या भांड्यामध्ये ना गॅस होऊन ब्लास्ट होण्याची शक्यता असते. त्यामुळे तर सर्व केळीची सालं काढून झालेली आहेत. आता ही काढलेली सालं आहेत ना ती जर आपण बाजूला ठेवूया. आता आपल्याला ह्याच्यामध्ये घालायची साखर. तर अर्धा कप इतकी मी साखर घेतलेली आहे. तसं बघायला गेलं तर आपण की केळी ही पिकलेली वापरली का नाही ती जरा जास्तच गोड असतात, त्याच्यामुळे इथं साखर मी थोडीच वापरलेली आहे. अगदी पाव कप वापरला तुम्ही तरीसुद्धा चालेल, नाही वापरला तरीसुद्धा चालेल. आता बघा आपण जी केळाची आणि साखरेची पेस्ट केली ना ती एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. एकदम स्मूथ वाटायचे आहे, वाटत असताना दूध किंवा पाण्याचा वापर करायचा नाही. आता इथं घेतलेलं आहे 1 कप भरून गव्हाचं पीठ, जे चपातीसाठी आपण वापरतो ना तेच घेतलेलं आहे. कुठलाही गोडाचा पदार्थ करत असला तरीसुद्धा त्याच्यामध्ये मीठ घातलं ना तर त्याची चव आणखीन वाढते. तर 2 चुटकीभर इतकंच मीठ घेतलेलं आहे. 2 चमचे इतकी दूध पावडर घेतलेली आहे. अगदी नाही घेतलात तरीसुद्धा चालेल, पण चव छान येते ना म्हणून 2 चमचे इतकी दूध पावडर घेतलेली आहे. किराणा मालाच्या दुकानामध्ये तुम्हाला 10चं पॅकेट भेटेल बघा, ते 10चं एक पॅकेट वापरा तरीसुद्धा चालेल. फ्लेवर छान येण्यासाठी याच्यामध्ये व्हेनिला एसेन्स मी घातलेला आहे. तुम्ही हवं तर थोडीशी वेलची पूड घातलात ना तरीसुद्धा चालेल. आता सर्वांचा छान असं एकजीव करून घेतला. हे मिश्रण जरा बघा जास्तीचंच घट्ट आहे, त्याच्यामुळे इथं आता आपल्याला थोडं थोडं करून पाणी घालायचं.
एकदम पाणी वापरायचं नाही, थोडं थोडं पाणी वापरायचं, म्हणजे याच्यामध्ये गुठळ्या होत नाही.
इथं आता मी पाण्याचा वापर केला ना तिथं तुम्ही दुधाचा वापर करू शकता बरं का. आता याच्यामध्ये गुठळ्या होऊ शकतील, त्याच्यामुळे आपल्याला मिक्सरने ना छान असं हे फेटून घ्यायचं आहे, म्हणजे एकदम स्मूथ असं मिश्रण व्हायला हवं. हवंच तर तुम्ही एकदा मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घेतलात ना तरीसुद्धा एकदम स्मूथ असं हे बॅटर तयार होईल.
सुरुवातीपासून शेवटपर्यंत हे मिश्रण ह्या टाईपचं होण्यासाठी बघा साधारण 1 ते 1.25 कप इतकं पाणी लागलेलं आहे.
तुम्हाला बघा आत्तापर्यंत आजच्या रेसिपीचं नाव नव्हतं सांगितलं, तर आज आपण करत आहोत बनाना पुडिंग. तेही अगदी सोप्या पद्धतीत, अगदी हाताखालच्या साहित्यात आहे आणि सहजपणे होणार आहे आणि परफेक्ट अशी रेसिपी आहे बरं का. आता बघा छान असं हे मिश्रण तयार करून झालं. आता याच्यावरती झाकण ठेवूयात आणि 5 मिनिटं आपण असं भिजत ठेवूया. तोपर्यंत आपण दुसरी एक तयारी करायची बघा. गॅस चालू करून पॅन ठेवला. पॅनमध्ये ना अर्धा कप इतकी साखर घेतलेली आहे आणि साधारण एक 4 चमचे इतकंच पाणी घातलेलं आहे. आता इथं आपल्याला ही साखर कॅरमल करून घ्यायची आहे. हे कशासाठी तुम्हाला पुढे व्हिडिओच्या समजेलच, पण इथं आपल्याला फक्त ही साखर वितळून घ्यायची आहे. आता बघा जसजशी साखर वितळत चालली ना तस तसा ह्याला ब्राऊन रंग यायला लागला आहे. आपल्याला ना जास्त काळपट असा रंग येऊ द्यायचा नाही, नाहीतर ना ह्याला चव ही कडवट येते. त्याच्यामुळे हलका ब्राऊन रंग आला ना तर लगेच आपल्याला गॅस बंद करायचा आहे. बघा इथं तुम्हाला ब्राऊन रंग आलेला दिसतच असेल. आता इथं गॅस मी बंद केलेला आहे. आपला पॅन हा गरम आहे ना, त्याच्यामुळे करपायला नको किंवा कडवट चव यायला नको म्हणून आपल्याला परतत राहायचं आहे. आता बघा इथं एक स्टीलचं पातेलं घेतलेलं आहे. अगदी तुम्ही स्टीलचा चौकोनी किंवा गोलाकार डबा घेतला तरीसुद्धा चालेल. आपण कॅरमल केलेली साखर ना तर ह्या भांड्यामध्ये काढून घेतली, म्हणजेच की इथं मी पातेलं घेतलं ना त्या पातेल्यामध्ये काढून घेतले. आणि आपल्याला जर हे सगळीकडे अशी पसरून घ्यायचे आणि जरा आपण हे थंड करून घेणार आहोत, कारण खूप असं गरम आहे ना म्हणून. बघा तुम्हाला इथं आता थंड झालेलं दिसत असेल आणि छान प्रकारे कॅरमल केलेली साखर ना आपली सेट झालेली आहे. साधारण एक चौथ्या ते 5व्या मिनिटात छान प्रकारे सेट होते. आता आपण तयार करून ठेवलेले हे मिश्रण ते सुद्धा छान प्रकारे भिजलेलं आहे. आता ते आपण घालणार आहोत ह्याच्यावरती. पण ह्याच्यामध्ये बेकिंग सोडा, बेकिंग पावडर किंवा इनो अजिबात वापरलेलं नाही. आता बघा सर्व मिश्रण आपण ह्याच्यामध्ये काढून घेऊयात. आता ना वर जे आलंय ना त्यात आपल्याला सगळं छान एकसारखं असं करून घ्यायचं स्पॅच्युलाच्या मदतीने. अगदी तुमच्याकडे चमचा असेल तर चमच्याने तुम्ही असं एकसारखं सगळीकडे करून घ्या, म्हणजे छान असा आकार येतो. आता थोडंसं टॅप करून घ्यायचं, म्हणजे मध्येच ना जरासुद्धा बबल्स राहणार नाही. आता याच्यावरती घट्टसर असं झाकण ठेवायचं. गॅसवरती बघा कढईमध्ये अगोदरच पाणी उकळायला ठेवलं आहे, त्याच्यामध्ये एक स्टँड ठेवला आहे, लिंबाची फोड टाकले जेणेकरून आपली कढई खराब होणार नाही. ह्याच्यावरती झाकण ठेवायला विसरायचं नाही. आता वर आपण एक मोठं झाकण ठेवूयात आणि छानपैकी जवळजवळ एक 25 ते 30 मिनिटं हे शिजवून घेणार आहोत मध्यम आचेवरती. आता इथं मी ना अगोदर 20 मिनिटांत पाहिलं होतं, त्यावेळेस जरा ना मला बोटाला हे मिश्रण ओलसर लागलं, त्यामुळे ना पुन्हा झाकण ठेवून पुन्हा 10 मिनिटं ना ह्याची वाफ काढून घेतली, म्हणजे एकूण 30 मिनिटं इतके मला लागलेले आहेत. 30 मिनिटांनंतर बघा त्यावरचं झाकण काढून ना बोट लावून बघायचं, बोटाला ना आपल्या जरासुद्धा मिश्रण चिटकत नाही, म्हणजे हे छान प्रकारे शिजलं गेले असं समजायचं. आता खाली काढून घेऊयात. थंड झाल्यानंतरच आपण ह्याच्या जरा कडा अशा सोडून घेऊयात. गरम असताना तुम्ही काढायला गेलात तर हे निघणार नाही, मधीतनंच तुटलं जाईल, त्याच्यामुळे इथे घाई करायची नाही. आता खाली एक आपण ताट घेऊयात आणि त्याच्यामध्ये हे पलटी करून घेणार आहोत.
बघा, वरून जर टॅप केलं नाही तोपर्यंत छान प्रकारे ना हे सहजपणे बाहेर निघतं. आता आपण जे वर कॅरमल केलेली साखर होती ना ती जरा सगळीकडे पसरून घेतली. बघा, अगदी केक कसा असतो का नाही अगदी तसा झालेला आहे बरं का. आणि करायला किती सोपं आहे हो, बिघडण्यासारखं तर ह्याच्यामध्ये काहीच नाही. अतिशय पौष्टिक असा हा आपला बनाना फ्लेवरचा पुडिंग तयार होतो. आता जिथं मी गव्हाचं पीठ वापरलं ना तिथं तुम्ही मैद्याचा वापर करू शकता, पण इथं ना हे मी मुलांसाठी केलं असल्यामुळे ना गव्हाच्या पिठाचा वापर केला. तुम्हाला हवं तर तुम्ही अर्ध गव्हाचं पीठ अर्ध मैदा वापरू शकता, ही पूर्णपणे तुमची आवड आहे, किंवा गव्हाचा केला तरीसुद्धा चालेल. आपण कापून घेणार आहोत. आपण केक कसा कापतो का नाही अगदी तसा कापून घ्यायचं. आणि बघा, वाह, तुम्हाला आता इथं रिझल्ट बघूनच समजत असेल, मी काही वेगळी सांगायची गरज नाही. एकदम सोप्या पद्धतीने इथं बनाना फ्लेवरचा आपला पुडिंग तयार झालेला आहे आणि खायला खूप छान उत्कृष्ट लागतो. मुलांना बघा बाहेरचे अनहेल्दी पदार्थ देण्याच्या ऐवजी तुम्ही असे घरच्या घरी तयार होणारे पदार्थ बनवून देऊ शकता. अधेत मुलांना काहीतरी वेगळं खायचं असतं बघा, त्यावेळेस मुलांना कधी कधी केकचा सुद्धा हट्ट करतात. पण प्रत्येक वेळेस आपण केक तर करतोच, पण कधीतरी असा पुडिंग केला तर खायला देखील छान लागतो बरे का. तसं बघायला गेलं तर जास्त पिकलेली जर केळी असेल ना तर कोणीच खात नाहीत, मग ते टाकायचं म्हणलं की आपल्या जीवावर येतं. मग पिकलेली केळी जर वापरून तुम्ही अशी रेसिपी केलात तर आपली केळीसुद्धा फस्त होतील आणि त्याच्यापासून छान एक मिठाई होईल.
आणि अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडतो बरं का. आता तुम्हाला इथं कापताना तर समजतच असेल.
कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर व्हिडिओला पटकन एक लाईक ठोका, व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये, म्हणजे ते सुद्धा ट्राय करतील. आणि हो, असे छान छान साधे सोपे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.